मुंबईमधनं एक मोठी बातमी समोर येते. मुंबईमध्ये आमदार बच्चू कडूंच्या प्रहारचे एक कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आकाशवाणी आमदार निवासाच्या इमारतीवर चढून आंदोलन करण्यात आलंय. Prahar दिव्यांग संघटनेच्या कार्यकर्त्यांनी 6व्या मजल्यावर ठिय्या मांडलाय. यानंतर मंत्रालय परिसरात प्रहारचं आंदोलन सुरू झालंय. Bachchu Kadu यांचे कार्यकर्ते मंत्रालयाच्या दिशेनं निघालेत, मात्र पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखलंय. बॅरिकेटिंग करत आंदोलकांना अडवण्यात आलंय. यावेळी एका आंदोलकाला भोवळही आल्याचं पाहायला मिळालंय. प्रहारनी हे आंदोलन सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. आकाशवाणी इमारतीवर प्रहारचे कार्यकर्ते चढलेत. या आंदोलनादरम्यान एका कार्यकर्त्याला भोवळ आल्याचंही पाहायला मिळालंय. प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रालयाच्या दिशेनं आंदोलक जात होते, मात्र त्यांना बॅरिकेडिंग करून अडवण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
आणि नेते Bachchu Kadu आहेत. बच्चूभाई, एकूणच जर बघितलं तर अगदी प्रखरपणे आक्रमकपणे जे आहेत ते दिव्यांग मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन करताना बघायला मिळतात, खास करून 100 मीटर अंतराच्या मंत्रालयाच्या.
दिव्यांग मंत्रालय उभं केलं, पण अजूनही खाली अधिकारीच दिला नाही, त्याच्यामुळे मोठी धावपळ त्याच्यामध्ये होते. दिव्यांग विद्यापीठ असणार, अशा 10-15 मागण्या घेऊन ते बोगस जे प्रमाणपत्र धारक आहे त्यांच्यावर कारवाईचा विषय आहे. पण वारंवार मीटिंग होऊन निर्देश देऊन इथला सचिव आणि कुठलाही प्रशासन कारवाई करत नाही. तर त्या सगळ्या संदर्भात आता प्रहारच्या माध्यमातूनच ते आंदोलन आहे.